गेल्या दोन चार दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी नुकसान केले जोरदार वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन झाले शहरातील मध्यवर्ती असलेल्या सुभाष चौकात बेंगलोर बेकरीच्या शेजारी असलेली एक जुनी इमारत कोसळली या दुर्घटनेत इमारतीच्या बाजूने चालणाऱ्या एका व्यक्तीच्या डोक्याला गंभीर मार लागला असून त्याला उपचारासाठी तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे शहरातील मंगळ बाजारात पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचले होते यामुळे व्यापारी आणि खरेदीदारांना अडचणींचा सामना करावा लागला साचलेल्या पाण्यातून मार्ग काढताना नागरिकांचे हाल झाले दरम्यान याच साचलेल्या पाण्यात एका नागरिकाने लाकडी ओंडक्यावर तरंगतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून नागरिकांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे सततच्या पावसामुळे शहरातील अनेक सकल भागांमध्ये पाणी साचले असून वाहतुकीवरही परिणाम झाला आहे या नैसर्गिक आपत्तीमुळे नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे या परिस्थितीही प्रशासनाकडून तातडीने मदत न मिळाल्याने नागरिकांमध्ये नाराजीची वाढत आहे शासनाच्या ढिसाड कारभारामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे असा आरोप नागरिकांकडून केला जात आहे आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा न हो शेअर करायला विसरू नका